हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Marathi Education With Me या आपल्या युट्यूब चॅनलवर, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. त्याचप्रमाणे इंग्लिश शिकत असतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने, अर्थातच आपल्या मातृभाषेतून, आपल्या मराठीमधून. सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत daily use fifty English words. हो, इंग्लिश सेंटेन्सेस तयार करण्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला इंग्लिश वर्ड्स लागत असतात. सो जेवढे जास्तीत जास्त इंग्लिश वर्ड्स आपल्याकडे असतील तेवढे जास्तीत जास्त सेंटेन्सेस आपण तयार करू शकतो. सो आज मी तुमच्यासाठी फिफ्टी असे इंग्लिश वर्ड घेऊन आले आहे जे आपण डेली तर यूज करत असतो, पण ते आपल्या मातृभाषेतून बोलत असतो. पण हे यूज, या शब्दांचा यूज आपण मराठीतून न करता आता इंग्लिश मधून कसा करायचा आहे ते बघणार आहोत. खूप इझिली लर्न होतील. माझ्यासोबतच तुम्हाला लगेच ते रिपीट करायचं आहे, म्हणजे तुमच्या लगेचच लक्षात येईल आणि लगेचच फिफ्टी इंग्लिश सेंटेन्सेस आत्ताच तुमचे पाठ होणार आहेत, लर्न होणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप उपयुक्त असा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे. So guys, let's start it. So आपला फर्स्ट वर्ड घेतलेला आहे आपण मोठा. मोठा मीन्स काहीतरी आपल्याला सांगायचंय की मोठा. सो त्याला आपण म्हणणार आहोत बिग. बिग मीन्स मोठा. नेक्स्ट is जवळ. आपल्याला काहीतरी सांगायचंय की ते आमच्या घराजवळ आहे की ते त्याच्या जवळ आहे, तर ह्या गोष्टीसाठी किंवा जवळ न म्हणता आपण बोलायचं आहे नियर. नियर मीन्स जवळ. बघा, तुम्ही हे रिपीट माझ्यासोबतच करायचं आहे, लवकरच तुमच्या लक्षात येईल. नेक्स्ट is पासून. कोणत्या तरी गोष्टीपासून काहीतरी गोष्ट आपल्याला सांगायची, यापासून एवढं अंतर आहे, तर पासून मीन्स फ्रॉम. फ्रॉम मीन्स पासून, त्यासाठी आपल्याला फ्रॉम यूज करायचा आहे. नेक्स्ट is साधा. आपण म्हणत असतो की साधा आहे, खूपच साधा आहे तो ड्रेस, किंवा काहीतरी गोष्ट सांगायची आहे तर साधा न म्हणता आपण बोलायचं आहे सिंपल मीन्स साधा. काय यूज करायचंय आपण आता? सिंपल मीन्स साधा. नेक्स्ट is पुन्हा. आपण कोणाला सांगत असतो की पुन्हा तुला ती गोष्ट करायची आहे, किंवा आपण देखील म्हणत असतो की मी पुन्हा ते करणार आहे, मीन्स अगेन. पुन्हा मीन्स अगेन. नेक्स्ट is गरम. काहीतरी गोष्ट गरम आहे, वस्तू गरम आहे, तर आपण म्हणायचं आहे हॉट. हॉट मीन्स गरम. नेक्स्ट is लहान. लहान मीन्स स्मॉल. स्मॉल मीन्स लहान. पुढचा एक नंबरचा वर्ड आपण बघणार आहोत अडचण. काहीतरी समस्या आहे, काहीतरी अडचण आहे, तर ते आपण बोलण्यासाठी म्हणायचं आहे की प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम मीन्स अडचण. नेक्स्ट is सुविधा. सुविधा म्हणजे आपण म्हणत असतो की त्या हॉटेलमध्ये किंवा कोणत्या तरी ठिकाणी काहीतरी सुविधा आहे का, तर ते म्हणण्यासाठी त्याला म्हणायचं आहे किंवा सुविधा मीन्स फॅसिलिटी. फॅसिलिटी मीन्स सुविधा. फॅसिलिटी मीन्स सुविधा. टेन नंबरचा आपला वर्ड आहे लवकर. कोणती तरी गोष्ट लवकर होणार आहे किंवा आपण लवकरच करणार आहोत, त्यासाठी बघूया वर्ड सून. सून मीन्स लवकर. So next is eleven. Eleven नंबरचा वर्ड आपण घेतलेला आहे बंद. काहीतरी गोष्ट बंद आहे तर आपण ते म्हणायचंय की क्लोज. क्लोज मीन्स बंद. नेक्स्ट is परंतु. काहीतरी आपल्याला सांगायचंय की ती गोष्ट मी केली असती पण किंवा परंतु, जर आपण असं बोलत असू तर आपण म्हणायचंय बट. बट मीन्स परंतु किंवा पण. नेक्स्ट is थांबणे. आपण काहीतरी करत असताना अचानक थांबतो किंवा कोणीतरी थांबतो, आपण बघतो, तर आपण त्याला म्हणायचं आहे स्टॉप. स्टॉप मीन्स थांबणे. नेक्स्ट is day. Day म्हणजे दिवस. जो दिवस आहे त्याला इंग्लिश मधून बोलतात डे. डे मीन्स दिवस. सो आपला पुढचा फिफ्टीन नंबरचा वर्ड आहे थंड. नेक्स्ट वर्ड is थंड. थंड मीन्स कूल. कूल मीन्स थंड. नेक्स्ट is गाव. गाव मीन्स व्हिलेज. पुढचा शब्द आपण घेतलेला आहे चिखल. चिखल आहे, सो चिखलला म्हणायचं आहे इंग्लिश मधून मड. मड मीन्स चिखल. नेक्स्ट is शहर. नेक्स्ट is शहर मीन्स सिटी. सिटी मीन्स शहर. पुढचा शब्द ऑल्सो थंड. थंड मीन्स कूल अँड थंड means cold. Cold and cool दोघं आपण थंडसाठी यूज करत असतो. पुढचं आहे मजबूत. काहीतरी गोष्ट मजबूत आहे तर आपण बोलतो की स्ट्रॉंग. मजबूत मीन्स स्ट्रॉंग. नेक्स्ट is भिंत. भिंतसाठी यूज करतो आपण वॉल. वॉल मीन्स भिंत. नेक्स्ट is उंच. उंच आहे असं आपण म्हणत असतो की तो उंच आहे, ती उंच आहे. सो टॉल. टॉल मीन्स उंच. तुम्ही पण रिपीट करायचंय माझ्या मागे, म्हणजे लगेचच तुमचं लर्न होणार आहे. नेक्स्ट is लठ्ठ. सो फॅट. लठ्ठ मीन्स फॅट. नेक्स्ट is बारीक. लठ्ठ मीन्स फॅट, सो बारीक मीन्स वीक.
वीक मीन्स बारीक. कथा, कोणाला आपण कथा सांगत असतो म्हणजे स्टोरी. स्टोरी मीन्स कथा. पुढचा शब्द आपण घेतलेला आहे आत. कोणाला आपण म्हणत असतो की मी आत येऊ का, किंवा कोणी म्हणत असतं की आत ये, means in. In generally come in. Come means येणे, इन मीन्स आत. बघा, कम मीन्स येणे, इन मीन्स आत. कम इन. इथेच आपला एक शॉर्ट सेंटेन्स तयार झालेला आहे. नेक्स्ट is जोरात. जोरात धाव किंवा जोरात पळ असं आपण सांगत असतो, तर त्याचं आपण इंग्लिश मधून वर्ड आहे फास्ट, मीन्स जोरात. सो आपलं नेक्स्ट वर्ड आखूड. पुढचा शब्द आहे आपला आखूड, मीन्स शॉर्ट. शॉर्ट मीन्स आखूड. नेक्स्ट is मुख्य. काहीतरी मुख्य गोष्ट असते किंवा आपण म्हणत असतो जनरली की हे खूप मेन आहे. सो मेन मीन्स मुख्य. मेन मीन्स मुख्य. नेक्स्ट is घाणेरडा. तू खूप घाणेरडा आहेस किंवा तू खूप घाणेरडी आहेस. लहान मुलांसाठी आपण जनरली हा वर्ड यूज करत असतो. सो डर्टी. डर्टी मीन्स घाणेरडा. नेक्स्ट is गाणे. गाणे मीन्स सॉन्ग. पुढचा आहे रंग. तो रंग किंवा रंग दाखवताना आपण जनरली बोलतच असतो कलर. कलर मीन्स रंग. नेक्स्ट is दाखवणे. काहीतरी गोष्ट कोणाला तरी आपल्याला दाखवायची आहे तर दाखवणे मीन्स शो. काहीतरी आपण कोणाला शो करत असतो मीन्स दाखवत असतो. सो शो मीन्स दाखवणे. पुढचा आहे कुलूप मीन्स लॉक. लॉक मीन्स कुलूप. नेक्स्ट is नेहमी. नेहमी आपण असं हा शब्द नेहमी यूज करत असतो means always. Always. Next is मोठ्याने. मोठ्याने बोल, मोठ्याने सांग किंवा तू मोठ्याने बोलत आहेस. सो लाऊडली. मोठ्याने मीन्स लाऊडली. मोठ्याने मीन्स लाऊडली. नेक्स्ट is चांगले. चांगले मीन्स बेस्ट. गुड मीन्स देखील चांगले आणि बेस्ट मीन्स देखील चांगले. कृपया, आपण कोणाला रिक्वेस्ट करत असतो की कृपया माझं एवढं काम करून दे किंवा कृपया मला कोणत्या तरी कामात किंवा ह्या कामात मदत कर, हेल्प कर. सो कृपया मीन्स प्लीज.
प्लीज. प्लीज हा शब्द आपण कोणाला तरी रिक्वेस्ट करण्यासाठी यूज करत असतो. पुढे आपण सेंटेन्सेस मध्ये या वर्डचा यूज करणारच आहोत, तेव्हा तुमच्या लवकरच लक्षात येईल. पण तोवर सगळे वर्ड्स आजच्या व्हिडिओमध्ये शिकवलेले पूर्णपणे लर्न करा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही, पुढचा शब्द आहे आपला काही. आपण म्हणत असतो काही means some. Some. Next is सारखे. दोघं गोष्टी सारख्या आहेत मीन्स सेम. सेम मीन्स सारखे. नेक्स्ट प्रकाश. प्रकाश means light. Generally light हा शब्द सगळ्यांना माहित असतो, पण लाईट मीन्स प्रकाश. लाईट मीन्स प्रकाश. सो पुढचा शब्द ढकलणे. पुढचा शब्द आहे आपला ढकलणे. एखादी गोष्ट कोणी कोणाला ढकलत असतो किंवा आपण एखादी गोष्ट इकडून तिकडे पुश करणे मीन्स ढकलणे. पुश मीन्स ढकलणे. नेक्स्ट is स्वस्त. आपण म्हणत असतो की ही गोष्ट किंवा हा ड्रेस मला खूप स्वस्त पडला आहे, म्हणजेच चीप. चीप मीन्स स्वस्त. नेक्स्ट is विश्वास. आपण सांगत असतो, डेली बोलत असतो की त्याचा माझ्यावर विश्वास नाहीये किंवा तू माझ्यावर विश्वास कर मीन्स ट्रस्ट. विश्वास means trust. Believe means also विश्वास आणि ट्रस्ट म्हणजे देखील विश्वास. नेक्स्ट is दूर. काहीतरी गोष्ट आपल्यापासून खूप लांब असते, खूप दूर असते, सो त्यासाठी म्हणतात किंवा त्यासाठी आपण यूज करूया फार. फार मीन्स दूर. नेक्स्ट is कला. कोणामध्ये काहीतरी कला असते, कोणाला काहीतरी आवड असते, काहीतरी कला असते, तर त्यासाठी यूज करायचं आहे कला मीन्स आर्ट. आर्ट मीन्स कला. नेक्स्ट is खेळ. खेळ मीन्स गेम. गेम मीन्स खेळ. पुढचा शब्द घेतलेला आहे आपण अन्न. आपण जनरली यूज करत असतो डेली की आपण अन्न खात असतो. सो अन्न मीन्स फूड. फूड मीन्स अन्न. फिफ्टीन नंबरचा सेंटेन्स आहे आपला फिफ्टी नंबरचा पोहणे. आजचा लास्ट वर्ड आहे पोहणे मीन्स स्विम. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण daily use fifty English words बघितले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन युजफुल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तेही आपल्या मातृभाषेतून बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. त्याचसोबत बेल आयकन जरूर प्रेस करा, ज्यामुळे माझा येणारा प्रत्येक नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.